काही कंपन्या पाण्यापासून पाण्यासारखा पैसा कमावतात, होय हे खरं आहे, पण याच कंपन्या आपल्याला सुद्धा पाण्यासारखा पैसा कमावून देऊ शकतात. परंतु कसं तेच आपण आज पाहणार आहोत. गेल्या काही वर्षांमध्ये जगभरामध्ये Clean Energy Clean Energy ही टर्म बरीच प्रचलित झाल्याचे आपल्याला बघायला मिळते. भारतात सुद्धा ही टर्म बऱ्याचदा आपल्या कानावर पडते, वाचनात सुद्धा येते. येणाऱ्या काळामध्ये क्लीन एनर्जी सेक्टर बूम होणार असं बरेच जण म्हणतात. हा सेक्टर म्हणजेच भविष्य आहे असं सुद्धा लोक बोलत असतात. मग साहजिकच शेअर मार्केटमधले गुंतवणूकदार या क्लीन एनर्जीशी निगडीत स्टॉक कोणते आहेत याची चाचपणी करायला सुरुवात करतात. साहजिकच यामध्ये सगळ्यात आधी लक्ष जातं ते म्हणजे सोलर आणि ईव्ही सेक्टरकडे आणि या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या कंपन्यांवर. त्यानंतर येतात विंड एनर्जी सेक्टरमध्ये काम करणाऱ्या कंपन्या, त्यानंतर येतात हायड्रो सेक्टरमध्ये काम करणाऱ्या काही पीएसयू कंपन्या. हे Clean Energy सेक्टर इथंच थांबतं का? तर नाही. यामध्ये आणखी एक सेक्टर आहे जो अजून तरी मीडिया म्हणा किंवा इन्व्हेस्टर्स जे लोक आहेत त्यांच्या लक्षात आलेला नाहीये किंवा अजून तसा लक्षात आलेले लोक जे आहेत ते कमी आहेत. आता तुम्ही सुद्धा त्या कमी परंतु संपूर्ण माहिती असलेल्या लोकांमध्ये सामील होणार आहात, कारण तुम्ही पैसा पाणीचे सबस्क्रायबर्स आहात. ज्या तीस टक्के प्रेक्षकांनी अजूनही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी ते लगेच करा, कारण पाण्यासारखा पैसा कमवायला समुद्रासारखं ज्ञान आपल्या सोबतीला हवंच. आणि आज आपण या सेक्टर बद्दल बोलणार आहोत, तो सेक्टर आहे वेस्ट वॉटर ट्रीटमेंट. काही जणांना कदाचित हा सेक्टर फारसा आकर्षक वाटणार सुद्धा नाही, मात्र भारतातली सध्याची पाण्याची परिस्थिती पाहता हा सेक्टर आपल्या देशासाठी अतिशय महत्वाचा आहे हे कोणाच्याही लक्षात येईल. आपल्या देशामध्ये अनेक जणांना पिण्याचं स्वच्छ पाणी उपलब्ध होत नाही, बऱ्याच ठिकाणी तर पाणी सुद्धा मिळत नाही. बेंगलोर Water Crisis आता प्रचंड चर्चेत आहे आणि तशातच पुणे मुंबई Water Crisis सुद्धा येत्या काही वर्षामध्ये डोकं वर काढणार आहे. एका आकडेवारीनुसार भारतातली पाण्याची डिमांड दोन हजार तीस साली पाण्याच्या एकूण सप्लायपेक्षा जास्त असणार आहे. ही आकडेवारी निश्चितच काळजीत पाडणारी आहे. भारतातल्या फक्त शहरांमध्ये आपल्या देशाच्या एकूण अठ्ठावीस टक्के अर्बन सुवेज तयार होतं. वॉटर सेक्टरमध्ये भारत सरकार जवळपास दोनशे चाळीस बिलियन डॉलर्सची गुंतवणूक करत आहे. हा सेक्टर फक्त वॉटर ट्रीटमेंट पुरता मर्यादित नाही, तर येणाऱ्या काळामध्ये जे सनराईज सेक्टर असतील त्या सेमी कंडक्टर आणि ग्रीन हायड्रोजन सेक्टरसाठी अल्ट्रा प्युअर वॉटर पुरवण्यासाठी याची महत्वाची भूमिका असेल. अर्थातच या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या काही कंपन्या मार्केटमध्ये ऑलरेडी लिस्टेड आहेत. यातल्या दोन कंपन्यांचा आढावा आज आपण घेणार आहोत. पहिली कंपनी आहे ती म्हणजे V A Tech Wabag. Chennai येथे मुख्यालय असलेली ही कंपनी जगभरातल्या वीस पेक्षा अधिक देशांमध्ये काम करते. Company drinking water treatment, industrial water treatment, municipal waste water treatment, industrial waste water treatment, sludge treatment, water reclamation अशा वेगवेगळ्या सुविधा पुरवते. कंपनीचे भारत आणि युरोपामध्ये dedicated R and D centres आहेत. कंपनीकडे स्वतःचे एकशे पंचवीस पेक्षा अधिक I P rights आहे. कंपनी ईपीसी म्हणजेच engineering procurement and construction, O and M म्हणजेच operation and maintenance, D B O म्हणजे design build and operate, BOOT म्हणजे build own operate and transfer, हॅम म्हणजेच हायब्रिड ॲन्युइटी मॉडेल अशा वेगवेगळ्या बिझनेस मॉडेलचा वापर करून काम करते. हा स्टॉक गेल्या वर्षभरामध्ये डबल झालेला आहे आणि शेअर मार्केटमध्ये विश्लेषकांनी या स्टॉकसाठी जी टार्गेट प्राइस दिली होती त्यापेक्षा बराच पुढे आलेला आहे. सध्या या कंपनीचा ऑर्डर बुक अकरा हजार आठशे सहासष्ट कोटींचा आहे. त्यामुळे पुढची दोन वर्ष तरी रेव्हेन्यूची व्हिजिबिलिटी आहे. वॉटर ट्रीटमेंट प्लांट मधून जे काही वेस्ट निर्माण होतं त्यातून बायोगॅस रिकव्हर करण्याचा आणि तो गॅस इंधन म्हणून विकण्याचा कंपनीचा प्लॅन आहे. ही प्रक्रिया करण्यासाठी कंपनी येणाऱ्या पाच वर्षांमध्ये शंभर प्लांट्स उभारणार आहे. दोन हजार चोवीसच्या पहिल्या क्वार्टरनुसार कंपनीकडे बारा हजार पाचशे करोडची ऑर्डर बुक आहे. तिला मिळणाऱ्या एकूण कॉन्ट्रॅक्ट पैकी त्र्याऐंशी टक्के कॉन्ट्रॅक्ट हे म्युनिसिपल प्रोजेक्टचे असतात, तर उरलेले सतरा टक्के हे इंडस्ट्रियल प्रोजेक्ट असतात. कंपनीला मिळणाऱ्या एकूण उत्पन्नापैकी अडुसष्ट टक्के उत्पन्न म्युनिसिपल मधून तर बत्तीस टक्के उत्पन्न हे इंडस्ट्रीमधून येतं. कंपनीच्या एकूण ऑर्डर्स मधून एकावन्न टक्के जो काही रेव्हेन्यू आहे तो भारतातून येतो, तर एकोणपन्नास टक्के रेव्हेन्यू जो आहे तो भारताच्या बाहेरून येतो. कंपनीच्या सेल्समध्ये मागच्या काही वर्षामध्ये सातत्यानं वाढ होत आहे. त्याबरोबरच कंपनीचा operating profit, profit before tax आणि नेट प्रॉफिट यामध्ये सुद्धा कमालीची वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. दोन हजार बावीस साली कंपनीचा नेट प्रॉफिट एकशे बत्तीस करोड होता, जो दोन हजार तेवीस साली अकरा करोडवर आला आणि दोन हजार चोवीस साली तो दोनशे पन्नास करोड पर्यंत गेला. कंपनीने कोणताही डिव्हिडंड आतापर्यंत दिलेला नाहीये. त्याचबरोबर प्रमोटर्सची होल्डिंग फक्त एकोणीस टक्के आहे. कंपनीच्या प्रॉफिट ग्रोथ मध्ये चांगली वाढ होताना दिसते. टेक्निकली जर पाहायचं झालं तर स्टॉकने मागच्या सात महिन्यामध्ये एकशे वीस टक्के परतावा दिलाय. त्यामुळे स्टॉक आता सध्या तरी घेण्यासारखा दिसत नाहीये. स्टॉकमध्ये जर थोडं करेक्शन आलं आणि स्टॉकने आठशे जवळ जर बेस बनवला तर नक्की तुम्ही हा स्टॉक घेण्याचा विचार करू शकता आणि तिथून हा स्टॉक नवीन हाय मारू शकतो. या सेक्टर मधली दुसरी कंपनी आहे ती म्हणजे Thermax. Company boilers and heaters, solar power, chemicals, process heating, air pollution control, water and waste solutions अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करते. या कंपनीला वेस्ट वॉटर ट्रीटमेंट सेक्टरचा बिग डॅडी असं म्हटलं जातं. ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की थरमॅक्स कंपनीची सुरुवात एकोणीसशे सहासष्ट मध्ये बॉयलर बनवण्यापासून झाली होती. कंपनी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून वॉटर ट्रीटमेंट बिझनेसमध्ये आहे. या कंपनीचं मुख्यालय पुण्यामध्ये आहे. जगभरामध्ये कंपनीची एकूण एकोणतीस कार्यालय असून चौदा मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आहेत. भारतामध्ये कंपनीच्या मालकीच्या सात तर जगभरामध्ये एकवीस सबसिडरीज आहेत. गेल्या वर्षभरामध्ये स्टॉक जवळपास बहात्तर टक्के वर आलेला आहे. ग्रीन हायड्रोजन सेक्टरमध्ये सुद्धा ही कंपनी आता काम करायला सुरुवात करते आहे. त्यासाठी एका ऑस्ट्रेलियन कंपनी बरोबर त्यांनी भागीदारी केलेली आहे आणि येत्या दोन वर्षामध्ये प्रोजेक्टची सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. कंपनीकडे एकूण आठ हजार आठशे कोटींच्या ऑर्डर बुक आहेत. त्यातील चौतीस टक्के ट्रान्सपोर्टेशन अकाउंट, टक्के पॉवर, आठ टक्के फूड आणि पाच टक्के सिमेंट, चार टक्के मेटल, स्टील सहा टक्के, केमिकल चार टक्के, फार्मा चार टक्के, शुगर रिफायनरी आणि उरलेला बारा टक्के इतर इंडस्ट्रीमधनं मिळतो. कंपनीला येणाऱ्या रेव्हेन्यू पैकी सव्वीस टक्के पेक्षा जास्त रेव्हेन्यू हा भारताबाहेरील नव्वद देशांमधनं येतो. तर एकूण ऑर्डर बुकच्या वीस टक्के ऑर्डर बुक ही भारताबाहेर आलेली आहे. कंपनीचा सेल्स दोन हजार बावीस साली सहा हजार शंभर कोटी, दोन हजार तेवीस साली आठ हजार कोटी, दोन हजार चोवीस साली नऊ हजार तीनशे कोटी असा सातत्यानं वाढलेला आहे. याच दरम्यान कंपनीचा नेट प्रॉफिट तीनशे बारा कोटी, चारशे एक्कावन्न कोटी आणि सहाशे त्रेचाळीस कोटी असा वाढत गेलाय. प्रमोटर्सकडे कंपनीचा जवळपास सिक्स्टी टू पर्सेंट स्टेक आहे. एफ I I कडे बारा टक्के, डी I कडे सोळा टक्के आहे. हे होल्डिंग्स गेले काही वर्षे फारसा चढ उतार न होता तसेच आहे. या दरम्यान पब्लिकचा स्टेक सुद्धा वाढलेला नाही, ही जमेची बाजू आहे. टेक्निकली पाहायचं झालं तर हा स्टॉक सुद्धा मागच्या सात महिन्यामध्ये दुप्पट झालाय. जर स्टॉक परत चार हजारच्या जवळ आला तर नक्की तुम्ही तो घेण्याचा विचार करू शकता. बाकी अशा हटके सेक्टरवर तुम्हाला जर व्हिडिओ हवे असतील तर कमेंटमध्ये येस असं लिहा. लॉंग टर्म मध्ये पैसे कमावताना पेशन्स गरजेचा असतो आणि तुमच्याकडे पेशन्स असेल तर तुम्ही एस आय पी नक्की केली पाहिजे. त्याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिसणारे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. सध्या इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.